पाणी पी, पाणी पी. मी तुला देते ना. पाणी देते ना. पाणी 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 ना.
अरे पडला ना भाऊ. नमस्कार दादा. नमस्कार बाळासाहेब दादा, गुड मॉर्निंग. आ? हो.
काय?
तिकडे नका जाऊ गाडी तिथेच ठेवा.
तिथे का?
तिकडे नका जाऊ हं.
बाळा.
बाहेर खेळा अजून ते इथंच संगीता.
चल आपण घरात खेळू बॉल. बॉल खेळू हा.
काय म्हणता मग? हा, अनलाईक केल्याबद्दल धन्यवाद भाऊ.
चांगले दिले.
लाईक करतात आणि अनलाईक का करून टाकतात?
चॉकलेट नाही माझे. चॉकलेट नाही दे. बाय इथं सांगते आले का? हा?
लाईक कशाला केलं बुवा? अनलाईक करायचं असलं असतं तर. लाईक करायचंच नसतं ना भाऊ. दोन लाईक दाखवले आणि लगे अनलाईक करून टाकलं. धन्यवाद बाळासाहेब दादा. <laughs> लाईक केल्याबद्दल. हम्म, हम्म. <laughs> काय माहीत बरोबर का कोण तयार केलेलं आहे. Thank you दादा, thank you.
चल घरात खेळू आपण.
Thank you.
चला.
Thank you दादा, thank you. Thank you दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
ओ बाळा शिवते.
Thank you so much. Thank you, thank you. Thank you दादा.
आपण घर लावून घेऊ ना, आपण बॉल खेळू ना.
नाही नाही, ते असे करू शकत नाही. बाळासाहेब दादा नाही करू शकत असं.
थांब थांब, लावून घ्यायचं, लावून घ्यायचं ना.
त्यांची खात्री आहे. बाळासाहेब दादा बाळासाहेब दादा असं करू शकणार नाही.
आपल्याला लावायचंय आता.
<laughs> Thank you. <laughs> आणि अमोल भाऊ असतोय. Thank you दादा. Thank you. Thank you दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. जेवण झालं का दादा? पाऊस पडला का तुमच्याकडे? आता पडला ना अमोल पाऊस? चांगला पाऊस पडला असेल तुमच्याकडे जबरदस्त. काय भो टेन्शन नाही ना मग आता जाय निंदाल. हा. लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करा यार. काय सा- हो दादा. नमस्कार. लोक येतात ना ड्युटीहून. लोकांना लाईव्ह लवकर सापडते. म्हणजे पाऊस चालू होता ना रे वरती आणि ते एक मित्र आहे ना गावातला, तर थोडा म्हणलं उशीर लाईक घ्या म्हणलं, तर काय ते मित्राचं दुखरल ना गावातल्या, ते म्हणजे पाऊस पण चालू होता आणि वरती बसायला जागा नव्हती ना. नाश्ता झाला का सागर भाऊ? नाश्ता झाला तुमचा? अ बेसन भाकर भाऊ. आपला नाश्ता म्हणजे बेसन भाकरच आहे. याला म्हणतात फेवरेट नाश्ता बेसन भाकर. झुणका भाकर, झुणका भाकर. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो. शिशीवरून लवकर खाली उतरा. हम्म. हो दादा. Thank you, thank you. हो ना, शांत वातावरण आहे. आभाळ पण येणार आहे भाऊ तिकडं. धन्यवाद दीदी, धन्यवाद.
धन्यवाद ताई, धन्यवाद. ब्लू घेऊ का? बरं ताई. <laughs> नानी रायडर नमस्ते नमस्ते. लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. हो का? नाही, शांतच वातावरण आहे. बाबा पण झोपलेले बाजूला. प- पावसाच थेंब येऊ राहिला रे. बरं बरं ताई, मला दिसू राहिले तुमचे कमी. असं कसं? हम्म, बघ बरं. Thank you ताई, thank you Vaishali ताई. मला दिसू राहिली. Thank you ताई. हो ना, आवाज दिसू राहिली. हो का? हम्म हम्म. बघ सागर भाऊ कसा. अ, सागर दादा, या चॅनलला सबस्क्राईब करून घे रे. खूप अ, आपल्या ताई आहे, खूप शांत स्वभावाच्या आहे बरं का आपल्या वैशाली ताई. Thank you दीदी. Thank you. सागर भाऊ कमेंट कर एकदा आणि वैशाली ताईला जॉईन कर. Thank you. सागर भाऊ गायब झाला. Thank you ताई, thank you ताई, thank you दीदी, thank you supporting comment केल्याबद्दल. Thank you ताई, thank you ताई. हू, काय पाण्याची थेंब लागू राहिले थंडे थंडे. Thank you, thank you Vaishu दीदी. Thank you, thank you Vaishu दीदी. हं, कसं आहे दीदी मग? हं, कशी आहेस दीदी तू?
Thank you ताई. <laughs> आग्र्याचा पेढा खायचा आहे दीदी. Thank you ताई, thank you supporting comment केल्याबद्दल. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नऊ लोक आहे. अ- अरे बोल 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 काहीतरी. Thank you, thank you ताई. Thank you ताई. Thank you, thank you. मी गाव माझा जालना जिल्हा, तालुका भोकरदन, गाव माझा रेलगाव. Thank you ती. Thank you, thank you, thank you. मला पण शिकायचं ताई, कसं करायचं आहे बरं का? Thank you, thank you ताई, thank you. मला हे अक्षर शिकून घ्यायचं आहे ताई. Thank you, thank you bay. Thank you, thank you. He comment नाही वाचवलं. नमस्ते कृष्णाबाई. नमस्कार गौरव दादा, नमस्कार. जय भवानी दादा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. एक कमेंट वाचवलं ताई, थांब अरे.
Thank you. हा, हे वाचरले बरं का. Thank you ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. Thank you ताई. हा, हे हे समजतं बरं. मला शिकव बरं ताई हे. A T. Thank you ताई. मी ठीक आहे, शिकू बरं वैशाली ताई मला हे. हे स्टिकर कसं टाकायचं मला फोन करून सांगशील का समजा? अं, मला शिकव बरं का. अं, मला आहे ना. हो का ताई, मला फोन करून सांगतो बरं का. म्हणजे मी अर्धा तास लाईव्ह घेतो. अं, मग मला फोन करून सांग स्टिकर कसे टाकतात तर. ओके ताई. हो का? मला ऑडिओमध्ये एक्सप्लेन करून सांग, प्रॅक्टिकल करून. रामकृष्ण हरी शशिकांत दादा, खूप खूप स्वागत आहे शशिकांत दादा. अ, अ, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. झालं का शशिकांत दादा चाय नाश्ता तुमचा? लाईक करा दादा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन मेंबर असाल तर. ओके ताई. अ, मग मला शिकून घेऊ दे बरं ते, कारण मला नाही जमत बरं ताई ते लाईव्हमध्ये कसं टाकायचं तर. व्हॉइस मेसेज कर आणि त्याचं एक्सप्लेन करून सांग मला. मला तर काही दिसत नाही तुमचं चिन्ह ते थ्री डॉट चार डॉट असं काय असतं. Thank you ताई. मी जालन्यावरून बोलतोय शशिकांत दादा. जिल्हा माझा जालना, तालुका भोकरदन, रेलगाव गाव माझं आहे. Thank you ताई. Thank you दीदी, thank you. Okay ताई. हाय पाटील भाऊ. ब्लू घेतो बरं का ताई, बाप आल्यावर देईल तुला. गुड मॉर्निंग वैशाली, पाटील दादा म्हणतात. आपल्या वैशाली ताईला पण सबस्क्राईब करा भावानो. ओके ओके ताई. हो पाटील भाऊ, जेवण झालं.
हो भेटतो ना दादा, थोडाफार भेटतो, पंधराशे सोळाशे. ओके ओके ताई, आणि तसं सांग मला. वैशाली जेवण झालं का नाही? हाय दीदी, गुड मॉर्निंग क्रेझी गर्ल. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
पाणी नाही काही खाली.
लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
पाणी नाही पडून खाली येऊ राहिलं.
मग पाणी असलं पण ते
Thank you ताई.
पाणी गळतं डाल्यातून.
धन्यवाद दादा.
पोरं एकटं घरी आहे ना?
नाही.
हो दादा, जेवण झालं वैशाली ताई म्हणता.
चालेल पाहिजे आजची दिवस.
हा.
याला
ओके. ओके.
किती वेळ राहणार आहे? चार एक क्विंटल.
नाही.
हो दादा.
अडीच तीन तीन एक क्विंटल.
ए- एवढाच भेटतो शशिकांत दादा.
तीन साडे म्हणजे साडेसहा क्विंटल पण तो.
Thank you ताई आल्याबद्दल. हो दादा, आता होते म्हणे बाबा. सांगितलं त्यांनी की आम्ही स- तीस तारखेपर्यंत बजेटमध्ये सांगू तुम्हाला काय देऊ काय नाही तर.
चार चार हजार.
नाही नाही दादा, गुरु भाऊ, आम्ही बिझी नाहीये, तुम्हीच बिझी असतात भाऊ, अं, पाटील भाऊ.
हा.
हम्म.
बाकी काय चार हजार चालू चार हजार. डायरेक्ट काय पिकअप बरोबर
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
कोण नाही.
हम्म.
हा. म्हणजे काय
ते काय काम असेल दादा, गेले असेल पाटील भाऊ त्या. ते हिरो. काय लोक भाऊ खेळतात खेळ फना फना. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> ओके ओके भाऊ, तुम्ही बोला बोला, तुम्ही काय म्हणता? मी टी- माझी तब्येत ठीक आहे भाऊ, पाटील भाऊ. धन्यवाद दादा. आमचे शॉर्ट व्हिडिओ तरी बघत राहा. मला माहिती तुम्ही कमेंट करता म्हणून गाण्याला पण कॉमेंट करेल एका. हो का? पाऊस काय म्हणतो मग तुमच्याकडे? पाऊस कसा आहे? हम्म. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. फक्त आता पस्तीस सबस्क्रायबर बाकी आहे. अ, नव्वदशे शंभर दोन हजारचा टप्पा पार कराय.
नमस्कार नम्रता दीदी. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कशा ताई तुम्ही? हो का? आमच्याकडे पण तसंच आहे ना. डब्ल्यू वेल welcome आत्याजी. Welcome म्हणतात नम्रता ताईला आपले पाटील भाऊ. <chuckles> काय म्हणता मग पाटील भाऊ? वंदन प्रथम हे माझे. हो, हो. ते तर खरं आहे. जास्त नाही होत म्हणा. हं, हं. तोच पाऊस पुन्हा खाली पडतो, पुन्हा वरून वरती जातो वाफ बनून, पुन्हा तोच खाली येतो. आहेच ते. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा या भावांनो पटापट. हो ना, thank you दादा आल्याबद्दल. मला पण तेच पाहिजेत ना, नवीन मित्राची भेट. किती हिरा. शाहू महाराज जयंतीनिमित्त सर्वांना खूप शुभेच्छा. आद्या बोल की झालं नम्रता ताई बोला की म्हणतात पाटील दादा. नम्रता ताईंचं चॅनल आहे ते. ओके भाऊ. Thank you दादा. माश्या खूप गमनगन करतात रे. बाय बाय सर्वांना.